भाजप उमेदवार हिना गावित यांनी शिवसेना शिंदे पक्षाचे चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतल्यानंतरही रघुवंशी नाराजच आहेत. त्यामुळे गावितांच्या प्रचारापासून शिंदे पक्ष दूर आहे. तर रघुवंशी यांची मदत महायुतीला मिळाली नाही तर त्याचा मोठा फायदा काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांना मिळणार आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटातील वाद कधी मिटणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. हा वाद मिटवण्यासाठी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करावी असं रघुवंशींचं म्हणणं आहे.
त्यांनी का म्हणून एवढे दिवस लावले इथं आमच्याकडे यायला किंवा आम्हाला भेटायला किंवा साधा फोन करायला दीड महिना त्यांना लागला. त्या जर पहिले आल्या असता तर कटुता एखाद्या वेळेला कमी झाली असती. जर आमचा संघर्ष काय आहे, आम्हाला काय त्रास आहे, हे तुम माझ्या गावित परिवारावर आणि गावित परिवाराचा माझ्यावर एखाद्या वेळेला विश्वास नसेल, पण तो कुठल्या तरी मोठ्या माणसाच्या समोर एकदा झाला तर मग भविष्यामध्ये कोण बदलतं, काय करतं, कोण काय करतंय, हे सगळ्याचं कोणीतरी शहानिशा करणारा जबाबदार माणूस पाहिजे. आणि म्हणून मी ताईला सुद्धा विनंती केली की तुम्ही सांगाल वरती पण, आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी जेही बोलवतील मी यायला तयार आहे, पण आपला जो काही निर्णय होईल तो त्यांच्या समोरच होईल असं मला तरी वाटतं.